वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील भौर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भऊर बोदाडी येथे विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, पाठ्यपुस्तक वाटप. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भऊर बोदाडी येथे देवळा तालुक्यातील कृषी अधिकारी माननीय श्री पाखरे साहेब यांच्या हस्ते शालेय गणवेश व पाठ्यपुस्तक वाटप व नवोगतांचे स्वागत करण्यात आले. सोबत शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सन्माननीय रवींद्र पवार, कृष्णा पवार, नितीन पवार, नितीन गरुड, हेमंत पवार, अंगणवाडी सेविका रत्ना पवार, कविता पवार, माया गरुड व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.